आपण पाहत आहात 4K digital news channel. हे आहे खांदेश्वर स्टेशन रोड वरील सेक्टर 19 येथील आवास इमारतीतील खाऊ गल्ली. या इमारतीत अनेक दुकाने आहेत, ज्यांनी बाहेर विक्री स्टॉल उभे केले आहेत. दुकानाच्या बाहेर ही जी मोकळी जागा आहे ती आहे लोकांना चालण्यास फिरण्यास इमारतीची मर्जिन स्पेस उपयोग होतो. पावसाळ्यात पालिकेने काही दुकानदारांना दुकानाबाहेर काही नियम घालून शेड उभारायला परवानगी दिली आणि हे आतमधील दुकानवाले आपल्याच मालकीची जागा असल्यासारखी तिचा वापर करतात. अनेक दुकानाच्या बाहेर मर्जिन स्पेस मध्ये अनेक दुकानवाल्यांनी खाद्यपदार्थाचे स्टॉल लावले आहेत. त्यांच्याकडून ते दुकानवाले साहजिकच फुकटचे भाडे वसूल करत असणार. याच्यावर कोणाचे काही नियंत्रण नाही का? पालिकेच्या अतिक्रमण विभागाला दिसत नाही का?